नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे सातारा. दोनशे क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त एकवीसशे रुपयांचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पुणे लोकल कांदा नऊ हजार आठशे सदुसष्ट क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त साडे सोळाशे रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती कोल्हापूर बेचाळीसशे छप्पन क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त अठराशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा बावीस हजार एकशे सदुसष्ट क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त पंचवीसशे एकवीसचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, लासलगाव लाल कांदा पाच हजार सातशे चौऱ्याण्णव क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त अडोतीसशे एक्कावन्नचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, संगमनेर लाल कांदा सहा हजार सातशे पन्नास क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त तीन हजार पंचवीसचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, उमराणे लाल कांदा साडेनऊ हजार क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त चार हजार पाचशेचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत पोळ कांदा अठ्ठेचाळीसशे क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त सेहेचाळीसशे पंचवीसचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती लासलगाव उन्हाळी कांदा चार हजार नऊशे पन्नास क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त एकवीसशे पंचावन्नचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती संगमनेर उन्हाळी कांदा अकराशे ब्याण्णव क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त एकवीसशे अडोतीसचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, चांदवड उन्हाळी कांदा चार हजार क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त अठ्ठेचाळीसशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा सहा हजार तीनशे क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त एकोणीसशे रुपयांचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पारनेर उन्हाळी कांदा दहा हजार दोनशे सोळा क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त चोवीसशे पन्नासचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती देवळा उन्हाळी कांदा बत्तीसशे क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त एकवीसशे एक्केचाळीसचा भाव मिळत आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.